नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता दिनकरराव आणि संगीताताई अद्वैतचे पाय धरत म्हणू लागतात, जावई बापू, तुमचे हे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. परंतु त्याचवेळी कला तिथे येते. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो, कोणाला काय बोलावं काहीच कळत नाही. तर कला दिनकररावांना विचारते, बाबा तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही चांदेकरचे पाय का धरत आहात? आता मात्र कोणाला काय बोलावं काहीच कळत नसल्यामुळे सर्वजण शांत असतात. तर आता काजल ही फाईल लपवण्याचा प्रयत्न करते. तर कला विचारते, आई अगं काय चाललंय तुमचं? बाबा आणि तू अद्वैतचे पाय का धरत आहात? तर संगीताताई म्हणू लागतात, तशी रीतच आहे. अगं पोरीचा संसार सुखाचा व्हावा यासाठी जावयांच्या पाया पडणं ही रीतच आहे. तर कला म्हणते, काय ही जर रीत असेल ना तर ती आताच बंद, मला मान्य नाही. माझ्या आईवडिलांनी कोणाचा तरी पाय धरणं हे मला मान्य नाही. आणि चांदेकर, अरे तू तरी सांगायचं ना. तर अद्वैत शांतच होतो. तर संगीताताई म्हणू लागतात, कला अगं तशी रीतच आहे आणि रीतीनुसार वागावं तर लागणारच ना. तर कला म्हणते, परंतु मला ते मान्य नाही, तुम्ही कोणाचेही पाय धरायचे नाहीत. असं म्हणत आता कला ही संगीताताईंना म्हणू लागते, आई मी तुम्हाला जेवणासाठी बोलवायला आले होते, जेवण झालं आहे, चला ना जेवायला. संगीताताई म्हणतात, हो आलोच. असं म्हणत आता संगीताताई आणि दिनकरराव कलासोबत जेवणासाठी निघून जातात. तर आता काजल जाण्याअगोदरच तिच्या हातची फाईल अद्वैतच्या हातात देते आणि तीही निघून जाते. तर आता अद्वैत म्हणू लागतो, बरं झालं की हिने फाईल पाहिली नाही, फाईल जर पाहिली असती तर तांडव केला असता. तर त्याचवेळी कलाही अद्वैतला आवाज देते. तर अद्वैत लगेच उशीच्या मागे फाईल लपवतो आणि बाहेर येतो. तर अद्वैत कलाला विचारतो, काय आहे? तर कला म्हणते, असं तोंड वाकडं करून विचारायला मी काही तुला काम करायला सांगत नाहीये, मी तुला फक्त जेवायला बोलवायला आली आहे. अद्वैत म्हणतो, मी फक्त एवढंच म्हणालो, काय आहे? तर आता कला आणि अद्वैतचं भांडण चालू होतं. तर संगीताताई म्हणू लागतात, कले अगं गप्प बस ना. तर त्यानंतर कला म्हणते, चांदेकर जेवायला ये. तर अद्वैत म्हणतो, हो हो आलोच. असं म्हणत आता अद्वैत रूममध्ये निघून येतो. आता कलाच्या नकळतच अद्वैत ती फाईल कपाटामध्ये लपवून ठेवतो, फ्रेश होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सर्वजण जेवणासाठी येतात. आबा म्हणू लागतात, दिनकरराव अहो मी तुमचीच वाट पाहत होतो. आता त्याचवेळी नैनाही जेवायला येते. आता नैनाही कुठलाही विचार न करता, कुठलाही भान न ठेवता लगेच खुर्चीवर जेवणासाठी बसते. आता हे दृश्य रजनी काकूंनी पाहिलेलं असतं. रजनी काकू म्हणू लागतात, नैना अगं सावकाश, अगं गरोदर बायकांनी असं पटकन बसायचं नसतं, आपल्याला त्रास होईल. तर नैना म्हणू लागते, किती किती काळजी घ्याल तुम्ही सर्वजण माझी, आणि तसंही दणका तर लागणारच ना, आणि गाडीतून जात असताना नाही का लागत, म्हणून काही प्रेग्नेंट बायका फिरायचं थांबतात का? असं म्हणत आता नैना प्रत्युत्तर करते. संगीताताई म्हणू लागतात, नैना अगं तोंड आवर, तू कोणाशी बोलतोय कळतेय का तुला? तुझ्या चांगल्यासाठीच ते बोलतायत आणि तरीसुद्धा तू त्यांना प्रत्युत्तर करत आहेस. नैना म्हणते, तुम्ही सर्वजण माझी अतिच काळजी घेत आहात. कला अगं मला जेवण वाढ, मला खरंच खूप भूक लागली आहे.
आता कला जेवण वाढत असते तर रजनी काकू काजलला म्हणतात, काजल अगं तू सुद्धा जेवायला बस ना. काजल म्हणते, नाही नको, मला भूक नाही आहे, मी तुम्हाला काही मदत करू का? तर रजनी काकू म्हणतात, हो एकच मदत कर जेवायची. असं म्हणत रजनी काकू काजलला जेवायला सांगत असतात. परंतु काजल म्हणते, नाही नको, मला भूक नाही आहे. संगीताताई म्हणतात, काजल अगं दोन घास तरी जेवून घे, कारण त्यानंतर काही खायला मिळालं तर. तर काजल म्हणू लागते, मला जर भूक लागली तर मी स्वतःहून जेवेन, परंतु आता मला भूक नाही आहे, खरंच मला जेवण नको आहे. असं म्हणत काजल बाहेर निघून जाते. तर इकडे कलाही नैनाला जेवण वाढत असते. त्याचवेळी कलाचं लक्ष नैनाच्या हाताकडे जातो आणि म्हणूनच आता कलाही नैनाला विचारते, ताई अगं तुझ्या हातातली अंगठी कुठे आहे? आता नैना थोडी दचकते आणि विचारते, का, तुला काय करायचं आहे? कला म्हणते, अगं ताई मी सहजच तुला विचारलं. तर नैना म्हणू लागते, मी ती काढून ठेवली आहे आणि तू का गं माझी चौकशी करत असतेस? रजनी काकू म्हणतात, नैना अगं तिने साधा आणि सरळ प्रश्न विचारला आहे, तुला सरळ उत्तर देता येत नाही का? नैना म्हणते, हेच तर मला आवडत नाही, माझ्या पर्सनल गोष्टींमध्ये कोणी मला काही विचारलेलं आवडत नाही आणि माझी अंगठी आहे. तर कला म्हणते, हो ताई अगं परंतु महागातली आहे, आपण सहजपणे कुठेतरी काढून ठेवतो आणि विसरून जातो, म्हणूनच मी तुला विचारलं आहे. तर नैना म्हणते, परंतु विचारायची काहीच गरज नाही, माझ्या वस्तू कशा ठेवायच्या ह्या मला चांगल्याच माहीत आहेत. आता आबा म्हणू लागतात, नैना अगं एवढी चिडचिड अशा अवस्थेमध्ये योग्य नाही, तुला भूक लागली आहे ना, मग तू जेवून घे. असं म्हणत आता आबा नैनाला शांत करतात आणि तिला जेवायला सांगतात. परंतु नैनाचं हे वागणं सर्वांनाच खटकतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता काजल अस्वस्थ असते आणि म्हणूनच सोहम काजलची समजूत काढण्यासाठी काजलकडे येतो आणि म्हणू लागतो, काय मग गुंड्या, अगं इतरांचे चेहरे पाडणारी तू आज तर तुझाच चेहरा पडला आहे, नक्की काय झालं आहे? तर काजल म्हणू लागते, घरातील एवढे सारे प्रॉब्लेम, मग काय करावं काहीच कळत नाही. तर आता सोहम विचारतो, काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का? तर आता काजल घडलेला सर्व प्रकार सांगू लागते आणि म्हणू लागते, आमचं घर. तर सोहम विचारतो, आमचं घर म्हणजे काय झालं आहे तुमच्या घराचं? तर आता काजल म्हणते, सोहम अरे आम्ही घराचे हप्ते भरू शकणार नाही, या कारणास्तव आमचं घर पतसंस्थेने स्वतःच्या ताब्यात घेतलं आहे आणि ते कोणाला तरी विकणार आहेत. आता हे ऐकून सोहमला धक्काच बसतो. सोहम विचारतो, काय? आणि तू हे मला आत्ता सांगतेस, पुढे काय झालं आहे मग? तर आता काजल म्हणू लागते, दाजी हे सगळं काही दाजींनी थांबवलं आहे, कारण दाजींमुळेच आता अशक्य गोष्ट शक्य होत आहे. तर सोहम विचारतो, नक्की काय झालं आहे? तर काजल म्हणते, जे घर पतसंस्थेने आपल्या ताब्यात घेतलं होतं तेच घर आता दाजींनी आपल्या ताब्यात घेतलं आहे, म्हणजे दाजींनी ते घर आपल्या नावावर केलं आहे आणि आम्हाला म्हणालेत की तुम्ही त्या घरात राहू शकता आणि खरं तर बाबांना वाईट वाटू नये म्हणून दाजी म्हणाले आहेत की तुम्हाला जसे जमतील तसे तुम्ही हप्ते पूर्ण करा, परंतु ते घर तुमचंच आहे. खरंच अद्वैत दाजी म्हणजे ग्रेटच आहेत. तर आता सोहम म्हणू लागतो, हो आमचा अद्वैत दादा ग्रेटच आहे, पण आता सगळं नीट झालंय ना? तर काजल म्हणते की हो. तर सोहम विचारतो, मग एवढं सगळं नीट असतानाही तुझा चेहरा असा का उतरला आहे? तर काजल म्हणू लागते, परंतु या सगळ्यातील आई बाबा कलाताईला काहीच सांगत नाही आहेत. त्यांना हे सर्व कलाताईपासून लपवून ठेवायचं आहे. का तर कलाताईचा संसार सुखाचा व्हावा, त्यांच्या संसारामध्ये कुठलेही वाद होऊ नये यासाठी. परंतु बघ ना, कलाताईसुद्धा त्याच घरची मुलगी आहे ना, कलाताईचासुद्धा त्या घरावर हक्क आहे. मग त्या घराबाबत जे काही घडलं आहे ते कलाताईला कळायला नको का? खरं तर आता कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी कलाताईच आम्हाला मदत करत होती आणि आज जर कलाताईला आम्ही काहीच सांगितलं नाही आणि मग काय उपयोग आहे त्याचा? आईबाबा तिच्यापासून हे सगळं काही लपवून ठेवत आहेत. हीच गोष्ट मला आवडत नाही आहे आणि म्हणूनच मी एक निर्णय घेतला आहे. सोहम विचारतो, कोणता? तर काजल म्हणू लागते, कधीही आयुष्यात लग्न न करण्याचा. आता हे ऐकल्यानंतर सोहमला धक्काच बसतो. सोहम विचारतो, काय? तर काजल म्हणते की हो, मी कधीही लग्न करणार नाही. तर सोहम विचारतो, परंतु लग्नाचा आणि आता कलाताईचा या सगळ्याशी काय संबंध येतोय? तर काजल म्हणू लागते, संबंध आहे, कारण आज काही घडलं तरी आईबाबा कलाताईला सांगत नाही आहेत. का? तर तिच्या सुखी संसारात विघ्न येऊ नयेत यासाठी. मग माझंही लग्न झालं तर आईबाबा मलाही काही सांगणार नाही आहेत, ते स्वतःहूनच सगळं काही सहन करतील. त्यापेक्षा मी लग्नच करत नाही, कारण मला माझ्या आईवडिलांची सेवा करायची आहे, त्यांच्यासोबत राहायचं आहे, त्यामुळे मला लग्न करायचं नाही. आता मात्र हे ऐकल्यानंतर सोहमला धक्काच बसतो. सोहम काजलला समजावण्याचा प्रयत्न करतो, परंतु काजल तिच्या निर्णयावर ठाम असते आणि म्हणू लागते, मी एकदा ठरवलं ना मग ठरवलं, आता मी कुठल्याही मुलाशी लग्न करणार नाही. असं म्हणत काजलने लग्नासाठी नकार देत ती तिथून निघून जाते. आता मात्र सोहमला धक्काच बसतो. काय करावं, काजलला कसं समजवावं हे सोहमला काहीच कळत नसतं. सोहम विचार करू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रोहिणी आता सरोज मॅडमना म्हणू लागतात, सरोज वहिनी अगं मला तुझ्याशी बोलायचं आहे. सरोज मॅडम म्हणू लागतात, बोलू नको असं म्हणाले तर बोलायची थांबणार आहेस का? बोल, काय झालं आहे? तर आता रोहिणी आत्या म्हणू लागतात, सरोज वहिनी अगं जे काही घडलं आहे ते तुला कळायलाच हवं असं मला वाटत आहे आणि म्हणूनच मी तुला सांगण्यासाठी आले आहे. सरोज मॅडम म्हणू लागतात, परंतु जे झालंय ते नीट सांगशील का तू? तर रोहिणी आत्या म्हणू लागतात, सरोज वहिनी अगं हे खरे आपल्या घरी का राहायला आलेत हे तुला माहीत आहे का? अगं या खऱ्यांचं घर पतसंस्थेने सील केलं आहे, वेळेवर हप्ते भरू शकत नाही आणि म्हणूनच पतसंस्थेने यांचं घर ताब्यात घेतलं आहे आणि म्हणूनच ही संपूर्ण फॅमिली आपल्या घरी राहायला आली आहे. खरं तर राहायला आली नाही आहे, तर अद्वैतच त्यांना घेऊन आला आहे. आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडमना धक्काच बसतो. सरोज मॅडम विचारतात, काय? तर रोहिणी आत्या म्हणू लागतात, वहिनी अगं तुझा हा असा चेहरा पडला आहे ना किंवा तुला आश्चर्य वाटलं आहे ना, त्यापेक्षाही जास्त आश्चर्य वाटणार आहे, कारण खरी न्यूज तर पुढे आहे. तर आता सरोज मॅडम म्हणू लागतात, रोहिणी अगं जे काही झालं ते पटापट सांगशील का? रोहिणी आत्या म्हणतात, हो सरोज वहिनी अगं मी तुला सांगणारच आहे आणि तेच तर सांगण्यासाठी मी इथे आले आहे. अगं खरं तर पतसंस्थेने जे घर खरेंचं सील केलं आहे तेच घर आता अद्वैतने विकत घेतलं आहे. आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडमच्या पायाखालची जमीनच सरकते. तर रोहिणी आत्या म्हणू लागतात, वहिनी अगं बसला ना धक्का, अगं मलाही तसंच आश्चर्य वाटलं, कारण बघ ना, अगं मला वाटलं होतं की अद्वैत या सगळ्या गोष्टी तुझ्या कानावर घालेल, परंतु नाही, आता तर त्याला तुझ्या व्यतिरिक्त कला महत्त्वाची वाटत आहे आणि म्हणूनच तो कलाच्या मागे पुढे करत असतो. सरोज मॅडम म्हणू लागतात, अद्वैत असं करू शकत नाही, मी आत्ता जाऊन अद्वैतला जाब विचारणार आहे. परंतु सरोज मॅडम तिथेच थांबतात आणि म्हणू लागतात, नाही, आता मी अद्वैतला कुठल्याही प्रकारचा जाब विचारणार नाही, कारण बुद्धिबळाच्या पटावर सगळ्यात महत्त्वाची असते ती राणी आणि त्याच राणीला सावकाशपणे खाली खेचायचं हे मी ठरवलं आहे. त्यामुळे घाई करण्यात काहीच अर्थ नाही. अशी एक वेळ येईल की ज्या दिवशी ती मुलगी अद्वैतच्या विरुद्ध जाऊन वागेल आणि त्या दिवशी मी त्या मुलीला अशी अद्दल घडवेन ना की या घरातून ती कायमची बाहेरच जाईल. तर आता सरोज मॅडम म्हणतात, परंतु हे सर्व खरे आमच्या घरी का राहायला आले आहेत? या सगळ्यांना मला धडा शिकवावाच लागेल. पण हे सगळं काही झालं ते एका अर्थाने चांगलंच झालं आहे. अद्वैतने त्यांचं घर आपल्या नावावर करून घेतलं, म्हणजेच अद्वैत चांदेकर हा त्या घराचा मालक आहे. मग आता खरे काहीही बोलू शकत नाही, कारण खऱ्या अर्थाने अद्वैतने त्यांचं घर आपल्या ताब्यात घेऊन त्यांना एक भिकेचा तुकडाच दिला आहे. असं म्हणत सरोज मॅडम रोहिणी आत्यांना म्हणू लागतात, आता या सगळ्याचा फायदा मी कसा करून घेते हे फक्त तू पाहतच राहा. एक ना एक दिवस नाही त्या खरेंना रस्त्यावर आणलं तर नावाची सरोज नाही, असं म्हणत आता सरोज मॅडम राग व्यक्त करत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता अद्वैत रूममध्ये असतो, त्याचवेळी कला येते. आता कला फ्रेश होण्यासाठी टॉवेल घेण्यासाठी आणि आपले कपडे घेण्यासाठी कपाटाजवळ जाते, परंतु त्याचवेळी अद्वैतचा लक्ष जातो. अद्वैतच्या लक्षात येतं की खरेने जर कपाट उघडलं आणि तिला जर फाईल दिसली तर, असा विचार करत अद्वैत लगेच कपाटाजवळ येऊन उभा राहतो. तर कला म्हणू लागते, चांदेकर तू हे काय करतोयस? तर अद्वैत म्हणू लागतो, तू कपडे नाही घेऊ शकत, तू कपाट नाही उघडू शकत. तर कला विचारते, काय चांदेकर, अरे तुझं डोकं ठिकाणावर आहे का? अरे ह्या कपाटामध्ये माझे कपडे आहेत आणि ते मला घ्यायचे आहेत. तर आता अद्वैत म्हणू लागतो, परंतु हे कपाट माझं आहे, तो बेड माझा आहे, त्यामुळे तू ह्याला हात लावू शकत नाहीस. तर कलाही अद्वैतसमोर हात जोडत म्हणते, चांदेकर मला मान्य आहे हे सगळं काही तुझं आहे, परंतु आता तुझ्याच या कपाटामध्ये माझे कपडे आहेत, ते मला घ्यायला मिळतील का? प्लीज मला माझे कपडे हवे आहेत आणि ते काही झाले तरी मी मिळवणारच. आता अद्वैत म्हणतो, ठीक आहे, एक मिनिट मीच तुला देतो. असं म्हणत आता अद्वैत स्वतःहूनच कलाला टॉवेल आणि तिचे कपडे देतो आणि त्यानंतर कला तिथून निघून जाते. आता अद्वैत असा का वागत आहे कलाला काहीच कळत नाही. आता अद्वैत मनाशीच म्हणू लागतो, बरं झालं की हिला ते फाईल दिसली नाही. खरं तर हिला मी कपाट उघडायला दिलं नाही, कारण हिच्या हाती जर फाईल लागली असती तर पूर्ण वाटच लागली असती. तर दुसरीकडे आता कला फ्रेश होऊन झोपण्यासाठी येते. आता अद्वैत कलाकडे पाहत असतो. तर कला दचकते आणि अद्वैतला विचारते, चांदेकर अरे काय चाललंय तुझं, तू असं का पाहतोयस? तर अद्वैत म्हणतो, मी काय केलं? असं म्हणत आता अद्वैत आणि कला एकमेकांवर चिडतात. तर त्यानंतर कला अद्वैतला म्हणू लागते आगाऊ. तर अद्वैत म्हणतो अति आगाऊ. तर आता कला आणि अद्वैत रागाने झोपी जातात. तर दुसऱ्या दिवशी कलाही ज्यावेळी बेड आवरत असते त्यावेळी तिला उशीखाली कपाटाच्या चाव्या दिसतात. आता मात्र कलाला आश्चर्य वाटतं. कला त्या चाव्या हातात घेते आणि म्हणू लागते, आत्तापर्यंत चांदेकरने अशा चाव्या कधीच लपवून ठेवल्या नव्हत्या. खरं तर कालपासून त्याचं काहीतरी वेगळंच चालू आहे. तो मला कपाटाला हातही लावू देत नाही आहे आणि आता चाव्यांची जागाही बदलली आहे आणि त्याने असं का केलं असावं, या सगळ्याचा शोध तर मला घ्यावाच लागेल, असा विचार करत आता कला कपाट खोलते आणि सगळीकडे शोधू लागते. आता त्याचवेळी कपाटातील ती महत्त्वाची फाईल कलाच्या हाती लागते. आता कला फाईल उघडून पाहते त्यावेळी कलाच्या लक्षात येतं की आपलं घर हे चांदेकरने विकत घेतलं आहे आणि आपल्या डोक्यावर असणारं कर्जही पूर्ण झालं आहे. आता हे पाहिल्यानंतर कलाला आनंदच होतो आणि कलाला अद्वैतचा अभिमान वाटतो. तर आता हे सर्व दृश्य रोहिणी आत्यांनी पाहिलेलं असतं. आता रोहिणी आत्या राहुलला विचारतात, राहुल ही कशाची फाईल आहे? राहुल म्हणतो, हीच फाईल काल अद्वैतच्या हातात होती. अद्वैत हीच ती फाईल घेऊन इथे आला होता. हीच ती त्यांच्या घराची फाईल आहे. तर आता रोहिणी आत्या म्हणू लागतात, चल आता आपल्याला आपलं काम सुरू करावं लागेल. असं म्हणत आता रोहिणी आत्या राहुलला रूममध्ये घेऊन येतात. आता कला ती फाईल ठेवते आणि बाहेर आलेली असते. आता कलाचा चेहरा खुललेला असतो. ती खूप खुश असते, कारण जे काही घडलं आहे त्यामुळे कलाचा आनंद काही गगनात मावत नसतो. परंतु त्याचवेळी रोहिणी आत्या आणि राहुल नाटकाला सुरुवात करतात. आता कलाच्या मनामध्ये अद्वैतविषयी गैरसमज निर्माण व्हावा यासाठी रोहिणी आत्या आणि राहुल नाटक करत आता राहुल रोहिणी आत्यांना म्हणू लागतो, मम्मा अगं तुला माहीत आहे का अद्वैतने खरेंची जमीन का विकत घेतली आहे? तर रोहिणी आत्या विचारतात का? तर राहुल म्हणू लागतो, अगं ज्यावेळी मी ऑफिसला जायचो त्यावेळी मला अद्वैत नेहमीच म्हणायचा, खरेंची जागा ही आपल्या बिझनेससाठी अगदी परफेक्ट आहे, प्राईम लोकेशन आहे आणि म्हणूनच आता अद्वैतने ती जमीन आपल्या बिझनेससाठी विकत घेतली आहे. ती जागा आता अद्वैत चांदेकर यांच्या नावे आहे आणि यावर आता अद्वैत खूप मोठा आपला बिझनेस उभा करणार आहे. आता हे ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो. तर पुढील भागामध्ये कला अद्वैतच्या समोर फाईल फेकत म्हणते, अद्वैत चांदेकर तू पूर्णपणे चुकीचा वागलायस. तुझ्या स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तू आमचं घर विकत घेतलं आहेस. त्याचवेळी आता संगीताताई आणि दिनकरराव तिथे येतात आणि म्हणू लागतात, कले हे सगळं काही जावईबापूंनी आपल्यासाठीच केलं आहे. आपल्या डोक्यावरील कर्ज पूर्ण करण्यासाठी त्यांनी हे केलं आहे. आता हे ऐकल्यानंतर कला ही अद्वैतकडे अभिमानाने पाहू लागते. तर त्यानंतर आता कला ही स्वतःहूनच अद्वैतची माफी मागत म्हणते सॉरी. तर अद्वैत म्हणतो काय म्हणालीस जरा मोठ्याने. तर आता कला मोठ्यानेच अद्वैतला सॉरी असं म्हणते. तर आता अद्वैत आणि कला एकमेकांकडे पाहू लागतात. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.